नसेल जमणार लढायला तर शरण जाऊ नकोस. नसेल जमत लढायला तर विकला जाऊ नकोस. लोकांच्या भावनेचा बाजार केलायस तू. ज्याच्या ताटात खाल्लस त्याच्याच विरोधात गेलायस तू. नाही मिळालं तुला ताज तर खरकट उष्ट कुणाचं खाऊ नकोस. नसेल जमत लढायला तर विकला जाऊ नकोस. चार पैशासाठी तू शब्द विकू लागलायस. चार पैशासाठी तू शब्द विकू लागलायस. हरामाच्या पैशा पुढं तू झुकू लागलायस. माणुसकीला फासून काळिंबा, मूर्खपणाचा कळस गाठू नकोस. नसेल द्यायची साथ गरीबाला तर पैशाची चाटू नकोस. नसेल जमत लढायला तर विकला जाऊ नकोस. पेटा वनतारा करून तुला काय भेटणार आहे? पेटा वनतारा करून तुला काय भेटणार आहे? अरे हीच पेठा एक दिवस तुझ्या भावना पैसेवाल्यांच्या खलबत्त्यात वाटणार आहे. त्याच खलबत्त्याचा दगड तू होऊ नकोस. नसेल जमत लढायला तर विकला जाऊ नकोस. आता जर पैसा घेऊन बोललास तर परत खूप काही घडेल. आता जर पैसा घेऊन बोललास तर परत खूप काही घडेल. आमची माधुरी आता अडकलीच आहे, उद्या अजून कोणीतरी त्यांच्या जाळ्यात पडेल. आमची माधुरी तर अडकलीच आहे, उद्या अजून कोणीतरी त्यांच्या जाळ्यात पडेल. या चार लोकांच्या तू एक भामटा होऊ नकोस. नसेल जमत लढायला तर विकला जाऊ नकोस. नसेल जमत लढायला तर विकला जाऊ नकोस.